New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पश्चिम बंगालमध्ये हिंदूंवर सातत्याने होणाऱ्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटनांनी रस्त्यावर उतरत संताप व्यक्त केला. येथील विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं शनिवारी दुपारी महात्मा गांधी चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली. या निदर्शनात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बंगालमधील हिंसाचाराचा तीव्र निषेध नोंदवला. थोडासा संसार, थोडासा पैसा बाजूला ठेवून आता हिंदू एकत्र यावे लागतील, अन्यथा आपल्या अस्तित्वालाच धोका निर्माण होईल, असा संतप्त इशारा कार्यकर्त्यांनी दिला. देशभरातील हिंदू एकवटले नाहीत तर पुढे काहीही शिल्लक राहणार नाही, असं ते म्हणाले. सामाजिक एकोपा भंग करणाऱ्या आणि हिंदूंवर अन्याय करणाऱ्या प्रवृत्तींना आता सडेतोड उत्तर देण्याची वेळ आली असून हिंदू समाजाने एकत्र येऊन शक्ती प्रदर्शन करावे, असा निर्धार यावेळी करण्यात आला. या निदर्शनात प्रवीण सामंत, सुजित कांबळे, बाळासाहेब ओझा, सनतकुमार दायमा, रविकिरण हुक्केरीकर, पैलवान अमृतमामा भोसले, जयेश बुगड, श्रीरंग खवरे, सतीश पंडित, बाळासाहेब तोतला, अमित कुंभार, मुकुंदराज उरुणकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.